मराठी शहर आपली बातमी डोक्यावर कर्जाचा बोजा वाढल्याच्या नैराश्यातून सटाणा येथील एका तरुणाची आत्महत्या सटाणा व वा व्याजाने घेतलेल्या पैशांची वेळेवर परतफेड न करू शकल्यामुळे सटाणा तालुक्यातील दरहाणे गावातील सलून व्यावसायिकांनी सटाणा शहरातील मुख्य रस्ता लागत असलेल्या आविष्कार लॉज मधील खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केल्याने खळबळ उडाली दरहाडी गावातील पंचवीस वर्षीय तरुण जनार्दन विजय महाले यांनी आर्थिक उलाढाल करताना हात उसनवार व वा व्याजाने पैसे घेतले वेळेवर पैसे परत न करता आल्याने तो सहा महिन्यांपासून गाव सोडून इतरत्र राहायला निघून गेला होता पैसे मागणाऱ्यांचा तगादा सतत सुरू होता रक्कम वेळेवर दिली जाणार नसल्याचा अंदाज आल्याने वैफल्यग्रस्त होऊन सटाणा शहरातील आविष्कार लाजवर खोली घेऊन मुक्कामी राहण्याचे कारण देत जनार्दन याने पंख्याला दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली लॉजवरील कर्मचाऱ्यांच्या सदरबाब लक्षात येताच त्यांनी सटाणा पोलिसांना कळविले जनार्दन याच्या भावाने पोलिसात दिलेल्या माहितीवरून गुन्हा दाखल करण्यात दा आलाय पुढील तपास पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस टिळेकर उमेश भनाणे करीत आहेत दरम्यान शोकाकुल वातावरणात मयत युवकावर अंतिम संस्कार करण्यात आला एवढी मोठा जनसमुदाय उपस्थित होता